महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील सिंदगी. सकाळच्या धुक्यातून हळूहळू दिसायला लागणारं एक शांत, साधं आणि अगदी ग्रामीण वातावरण. शेतातून उठणारी धूळ, रस्त्याच्या बोळांवर खेळणारी मुलं, कधी गुरांचा आवाज तर कधी देवळातून येणारा धुपाचा सुवास, असं रोजचं चालणारं आयुष्य. ह्याच गावातल्या एका छोट्या मातीच्या वाडीत राहत होता विनोद किशन भगत. शांत, साधा, मेहनती आणि कुटुंबासाठी काहीही करणारा माणूस. त्याच्याकडे स्वतःची जमीन नव्हती, घरात श्रीमंती नव्हती, पण हातात कष्टांची ताकद होती. सकाळी पाचला उठायचं, दोन घास खायचे आणि कामाच्या शोधात गावभर फिरायचं. मिळालं तर दिवसभर उन्हात, वाऱ्यात, पावसात काम. संध्याकाळी घरात परतताना शरीर थकलेलं असे, पण मन समाधानानं भरलेलं असे, कारण त्याच्या दोन मुलांचं आणि पत्नी प्रियंकाचं पोट त्याच्या हातांनी चालत होतं. त्याचं घर छोटंसं पण प्रेमानं भरलेलं होतं. मुलं त्याच्या मांडीवर बसून झोपायची, प्रियंका त्याचे घामाचे हात धुवून देत जेवायला बसवायची. या गरिबीच्या आयुष्यात जे नव्हतं ते श्रीमंती, पण जे होतं ते प्रेम, आणि तेच त्याचं खरं धन होतं. पण आयुष्याला कधी कोणत्या वळणावर कोणता गडगडाट ऐकायला येईल ह्याचा नेम नसतो. एक दिवस सकाळी विनोदचा मोठा मुलगा अचानक वेदनेने तडफडू लागला. उलट्या, ताप, अंगाने घाम, घरात भीतीचं वातावरण. विनोद आणि प्रियंका मुलाला हातात घेऊन गावातील डॉक्टरांकडे धावले. पण दोन दिवसांनी डॉक्टरांनी हात टेकले. मुलाची स्थिती बिघडतच गेली. अखेर त्याला नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी तपासून एकच वाक्य सांगितलं, इलाज होईल, पण खर्च मोठा आहे. विनोदच्या डोक्यावर आभाळ कोसळलं. गरीब मजुरी करणाऱ्याला हा खर्च कसा परवडणार? प्रियंकाच्या डोळ्यात घाबरलेल्या आईच्या अश्रूंनी घर भरून गेलं होतं. याच वेळी विनोदला आठवलं, अशोकनगरमध्ये त्याच्या नावे चार रूमचं छोटंसं घर आहे. ते विकलं तर मुलाचा इलाज होऊ शकेल. बापाला त्याच्या मुलाचं महत्त्व पैशांपेक्षा कितीतरी जास्त. त्याने ठरवलं, घर जाऊ दे, मुलगा वाचला पाहिजे. प्रश्न एकच होता, इतक्या घाईत घर कोण खरेदी करणार? गावातील एका व्यक्तीने नाव सांगितलं, शेख रफीद, ब्रोकर आहे, काम पटकन करतो. आणि खरंच दुसऱ्याच दिवशी रफीद त्यांच्या घरी आला. महागडे कपडे, चकाकणारी चेन, महागडा फोन, त्याचं वजन बोलण्यावरून जाणवत होतं. त्याने घर पाहिलं, काही फोन केले आणि काही तासांत दहा लाखांची डील फायनल केली. जिथे लोक जमीन विकायला महिने लावतात, तिथे हा माणूस काही तासात सगळं करून गेला. प्रियंका आणि विनोद आश्चर्यचकित. आजच्या जगात कोण एवढी मदत करतो? प्रियंका मनात म्हणाली. पण विनोदला ते देवदूतासारखं वाटलं. मुलाचा इलाज सुरू झाला. पैसे मिळाल्याने उपचारात अडथळा राहिला नाही. पण रफीदची एंट्री त्यांच्या आयुष्यात इथेच संपली नाही. रफीद वारंवार चौकशीला येऊ लागला. प्रियंकाला चहा, नाश्ता मागायचा. बोलताना तिच्या डोळ्यात सहज नजर भिडवायचा.
प्रियंका सुरुवातीला फक्त त्याला आदरानं वागवत होती, पण रफीदचं बोलणं, त्याची स्टाईल, महागडे कपडे ही सगळी नवीन दुनिया तिच्यासाठी आकर्षक होती. आयुष्यभर दारिद्र्यात राहिलेली स्त्री आणि अचानक समोर उभा असलेला असा पुरुष, हळूहळू तिच्या मनात वेगळी भावना निर्माण होत गेली. विनोद रोज कामावर जात असे आणि त्याच्या अनुपस्थितीत रफीद घरात येत असे. सुरुवातीला मिनिटभर, नंतर अर्धा तास, मग एक तास. प्रियंका हसायची, त्याच्याशी बोलायची. रफीदने तिला कारमध्ये फिरायला नेणं सुरू केलं. पहिल्यांदाच प्रियंकाला एखाद्या पुरुषाने दिलेलं विशेष लक्ष अनुभवायला मिळालं. हळूहळू त्यांचं नातं मर्यादेबाहेर जाऊ लागलं. एके दिवशी विनोद दुपारीच घरी आला. प्रियंका घरी नव्हती. काही वेळाने रफीदची कार दारासमोर थांबली. प्रियंका उतरली, तिचा चेहरा गोंधळलेला, रफीद मात्र शांत. हे पाहताच विनोद आतून तुटला. त्याने प्रियंकाला विचारलं, हे काय चाललं आहे? प्रियंका अडखळली. विनोद संतापला. दोघांमध्ये भांडण झालं. पुढील काही दिवस त्यांचं वैवाहिक आयुष्य तुटायला लागलं. विनोदने दारूला हात लावला. प्रियंका मनाने रफीदकडे झुकत राहिली. दररोजचा गोंधळ, भांडणं, माराहाणी. एके रात्री प्रियंका बाहेर जाऊन फोनवर बोलत होती. विनोदच्या कानावर सगळं आलं. पुन्हा भांडण. प्रियंका रडत होती. त्या रात्री तिच्या मनात एक विचार घट्ट रुजला. जर विनोद नाहीसा झाला तर ती रफीदसोबत आरामात जगेल. तिने हा विचार रफीदला सांगितला. रफीदला देखील प्रियंका सवयीची झाली होती. दोघांनी निर्णय घेतला, विनोदला हटवायचंच. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, विनोदचा शेवटचा दिवस. सकाळ नेहमीसारखीच होती. मुलं खेळत होती. विनोद शांतपणे कामाला निघाला. त्याला कल्पनाही नव्हती की त्याच्या घरातच त्याचा मृत्यू ठरलेला आहे. संध्याकाळी रफीदने त्याच्याशी मैत्रीने भेट घेतली. दारू काढली. चल, आज आराम करू थोडा, असं म्हणत त्याने विनोदला प्रचंड नशा आणली. रात्री रफीदने त्याला नदीकाठावर नेलं. नशेत बेशुद्ध झालेला विनोद चालूही शकत नव्हता. अंधारात पाण्याच्या काठावर त्या दोघांनी मिळून त्याला ढकलून दिलं. पाणी शांत होतं, पण त्यात एक बाप, एक पती, एक निरपराध माणूस कायमचा बुडाला. प्रियंका त्या रात्री घरी शांत बसून होती. कसलाच भाव नाही, काहीच प्रतिक्रिया नाही. जणू तिला तिच्या केलेल्या पापाने काहीच स्पर्श नाही झालं. दोन दिवस विनोद घरी आला नाही. प्रियंकाने वरवर शोधाचा दिखावा केला. मग तीन सप्टेंबरला पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली, माझा नवरा हरवलाय. परिस्थिती अशी दाखवण्यात आली की जणू तो दारूच्या नशेतच कुठे गायब झाला असेल. चार सप्टेंबरला गावाजवळच्या पैनगंगा नदीत एक मृतदेह सापडला. पोलिसांनी ओळख पटवली, तो विनोद होता. पोस्टमार्टम रिपोर्ट आला, दारूच्या नशेत नदीत पडल्याने मृत्यू. केस क्लोज. सगळं एका परफेक्ट क्राईमसारखं वाटत होतं. दोघांनी प्लॅन अगदी नीट बनवला होता. पण विनोदचा भाऊ शांत बसणाऱ्यांपैकी नव्हता.
त्याच्यासाठी हा साधा अपघात नव्हता. त्याने पोलिसांना सांगितलं, प्रियंका आणि रफीदचे संबंध आहेत, विनोदचा मृत्यू अपघात नाही. यावरून पोलिसांनी केस पुन्हा उघडली. Record, call details, mobile location सगळं तपासलं आणि पाहता पाहता त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. विनोद गायब झालेल्या दिवशी प्रियंका आणि रफीदमध्ये अनेक कॉल झाले होते. नदीच्या परिसरात दोघांचे फोनचे लोकेशनही एकत्र आले होते. पोलिसांनी दोघांनाही चौकशीत घेतलं. सुरुवातीला नकारलं, पण तपास तीव्र होत गेला. पोलिसांनी रफीदकडे लक्ष केंद्रित केलं. त्याला पुढं दाबलं, कठोर प्रश्न विचारले आणि शेवटी रफीद तुटला. त्याने कबूल केलं, विनोदला दारू पाजली, नदीत ढकललं. हे ऐकून जेव्हा प्रियंकाला सांगितलं, ती पूर्णपणे तुटली. तिच्या चेहऱ्यावर भीतीचा थर, पळण्यासाठी जागा नव्हती आणि शेवटी तिनेही सर्व कबूल केलं. मीच रफीदला सांगितलं, मला विनोद नको होता, त्याने आम्हाला पकडलं होतं, त्यामुळे आम्ही योजना केली. रफीदने त्याला नदीत ढकललं, माझ्यासाठी केलं. एक पत्नी जी आयुष्यभर पतीचा आधार असते, तिनेच त्याचा शेवट केला होता. दोघांना अटक झाली.